तर कांदा आणि खोबरं असं भाजून घेतले. पूर्वी आमच्या आई चुलीवर स्वयंपाक करायची ना, असं चुलीत भाजायची, छान लागायचं ते. हे असं कांदा, आता ह्याचं टरकलवरचं सालपाट काढून हे असं फोडायचं आणि चुलीत टाकायचं डायरेक्ट. छान होती भाजी ह्याची पण हो. आणि पोरांचे मोबाईल बघा, जिथं तिथं मोबाईल मोबाईल मोबाईल. हे असं चाललंय मस्तपैकी बेत आहे. तर या सगळेजण. तर अशा प्रकारे सुकं बाजूला काढले, सूप बाजूला काढले. आता याच्यात थोडंसं बाजरीचं पीठ भाजते. वाटण वाटून आणलंय मी. हे असं म्हटलं बसल्या बसल्या कोथिंबीर नीट करावं, भाजी शिजते तोपर्यंत. मग असं आणलंय. हे असं मग अशी कांदा वगैरे भाजलेलं ते वाटून आणलं खालून मिक्सरमध्ये. पोरं बसल्यात तिकडं, भात झालाय. चला तर मग आता पीठ भाजून घेते थोडंसं. तर असं भाजी उकळायला लागली. तुम्ही म्हणता थोडीच का, तर तिघच जण आहेत खायला, त्याच्यामुळे थोडीशीच भाजी केली, रस्सा भाजी. आता फ्राय करायचंय. आणि इथं मिठाचं थोडंसं आळणी सूप काढून ठेवले त्यांना. आमचे तीन प्रकार लागतात, सूप लागतं, असं रस्सा भाजी लागती, परत हे असं फ्राय लागतं. तर अशा प्रकारे फ्राय झालेलं आहे. तसं <laughs> पातील जरा मोठं आहे, मी एकच काळं केलं, म्हटलं परत चुलीवरची भांडी घासायचे कटाळ येतो मला, म्हणून एकच पातेल्यात केलं. आधी सूप काढून घेतलं असं असं, नंतर याच्यात रस्सा भाजी केली. तिघच खाणारे आहेत पण करायला तर लागते ना, आवडतं त्यांच्या सुखापुढं आपलं काय. आवडते ना पोरांना, नवऱ्याला, तर घालायचं करून खायला. अजून भाकरी आहेत, भाकरी करायच्यात. अशा प्रकारे स्वयंपाक चाललेला आहे. तुम्ही म्हणत असाल उषाताईला चुलीवर स्वयंपाक येत नाही, पण मला चुलीवर पण स्वयंपाक येतो. आधी चूलच होती, हळूहळू हळूहळू गॅस आलाय, आता नाही. <laughs> पूर्वीपासून चुलीवरच करत होतो आम्ही. कशी बसलेत बघा कडनी सगळे. येस, सूप काय काय चाललंय पाटील?
Soup soup.
Soup आहे ना?
Chicken soup. बघा तुम्ही सगळ्यांनी.
हे बघा, कशी बसलेत बघा. दिदे, कसं झाले सूप?
असं जेवण सर्वांनी करावं एकदा तरी महिन्यातून ना, जन्मातून नाही म्हणत.
तर काही नाही, यांना सूप दिलं होतं प्यायला असं मस्तपैकी. तर चाललंय यांचं सूप पिणं. पाटील खुश ना, बाद झालं, अजून काय पाहिजे? तर या सगळेजण जेवण करायला. जेवायला अजून वेळ आहे, भाकरी होतात ते म्हटलं यांना.
तुम्ही एवढं कष्ट घेतलं म्हणून तर आम्ही खुश झालो आज.
हो ना.
हा. असंच.
हो ना, करू की, कधी नाही म्हटले.
तुम्ही आठवड्यातून एकदा करता ना हो. तुम्ही तयार आहे, आम्हाला नाही परवडत.
माझ्यासाठी काय आणले?
तुमच्यासाठी शुद्ध शाकाहारी भाजी, बटर रोटी आणि पनीर राजवाडा.
अगो बाई.
हा, मला वाटलंच.
हा.
मला वाटलंच, म्हणजे मनातच म्हटलं फादर आणणार आहेत राजवाडा स्पेशल.
स्पेशल खूप छान भाजी असती.
हो ना.
एक नंबर भाजी आहे राजवाडा, पनीर राजवाडा.
बरं. मी ना आत्या खात नाही ना, मार्गशीर्ष.
खात नाही म्हणजे मार्गशीर्ष चालू झालं सांगा.
हा हो हो, तेच तेच सांगते.
हा, खाल्ल्याशिवाय कुठला महिना जात नाही त्यांचा, फक्त एवढाच महिना जातो.
त्यांनी माझ्यासाठी रोटी आणली <laughs> आणि हॉटेलची भाजी आणली त्यांनी. कुठली भाजी आणली तर पनीर राजवाडा आणलाय.
पनीर राजवाडा.
ती चीजवाली पार्सल नाही का आणली होती एकदा?
हो, हे बघा ही
हा, बटर पनीर.
हा, लेग पीस खावा.
येडी. हळूहळू हळूहळू पाटील हटू, हळू हळू हळू.
खाऊन खावा.
तर चाललंय सगळ्यांचं जेवायचं, तर चाललंय सगळ्यांचं
इकडं इकडं कर.
हॉटेल दिसतो पूर्ण.
जेवण करायला. अजून भाकरी करायची पण थांब म्हणतात भाकरी करायला. हळूहळू त्यांचं कसं असतं, सावकाश सावकाश सावकाश, एकदम नाही आवडत. सावकाश आधी सूप घेणार, मग थोडस फ्राय खाणार.
हम्म हम्म तोडून फोडून खायचं सगळं, त्यात काय ताकद असते
खाणं एवढंच असतं पण सगळं पद्धतशीर लागतं. <laughs> आहे का नाही?
खायला? काय तर रोजच खातो.
खायला नाही काय आवड नाही अशी हे करण्यासाठी. हा, पोरांना आवडतं. अशी कशी बसले ती बघा, <laughs> चुलीच्या कडेने बसले.
सगळ्यांनी खाल्लं की बस आपण खुश.
<laughs>
सगळ्यांनी खाल्लं की आपण खुश.
मी नव्हतं मागच्या गुरुवारपासून चालले, म्हणजे मागच्या आठवड्यापासून की आम्हाला करायचं, बाहेर जातो बाहेर जातो. मग म्हटलं आणून द्या. टेरेस धुवून काढला आणि टेरेस वरती म्हटलं करून देते. केल्याने थोडीच अंगात घुसते. होय हो पाटील, <laughs> आवडलं ना तुम्हाला?
नाही नाही, एक नंबर झालं. पण इच्छा पूर्ण करण्यात मजा असते. बस.
बास, त्यात सार्थक आहे सगळं. <laughs>